ए, त्या पाटीला बंद करून टाका आता काय लागतं.
माणसात आले पाहिजे.
कोण ऍडमिट?
ऍडमिट म्हणजे एवढा तिकडे वातन ऍडमिट नाही, एवढाच इटा आम्ही त्याला धरला रोयाला कवा इटा आम्ही कोणती तरी काढली तेव्हा काय बोलत आहे?
आमच्याकडे पुरावे आहेत, पुरावे.
मग तुला फोटो दाखवू का?
ऍडमिट आहे न, काय बोलताय?
काय ऍडमिट आहे इथं एवढं नाही बाहेर बोलत.
बरं करतो नंतर.
जरा सगळे शांत राहा, शांत राहा.
मी काय म्हणतो, त्याच्या समोर तुम्हाला सांगतो बरं. मी आता एवढं गाव एकी करतोय, याच्या पुढे तुला गावात राहायचंय का? हा, मग ऐकून घे, गावात राहायचं असेल तर हे व्यवसाय बंद करा. हा? हे एवढी जनता जर पुढे येते याचा अर्थ काय? ऐकून घ्या दोन शब्द माझा ऐक. हे लोक जर एवढं सांगताय तर ते ऐक जरा, हे बंद कर, दुसरा काय व्यवसाय कर, पण हे बंद कर, नाही तर मग तुला गावात राहू देणार लोक, समजलं? ओके, याच्या पुढे लक्षात ठेवा. आता हे झालंय लास्ट वॉर्निंग. हा.
तेच तुम्हाला सांगणार आहे का ह्या दारू पाय माझा नवरा मेला, दोन लहान मुलं आहेत तिची.
लहान लहान मुलं आहे तिची.
नाही नाही, पाय
बोल बोल तिथून बोला.
हा.
काय सांगताय लोक समजले? याच्या पुढे
साहेब ऐका ना, आता तुम्ही इथे आले, तुम्ही म्हणतात लास्ट त्यांना विचार करता असं तर आम्ही नाही का इथून 4-5 वर्ष आम्ही असेच सांगत गेलो की आता तुम्ही आले, तुम्ही म्हणता लास्ट, तुमची उद्या बदली म्हणणार, परत हे असं झालं, परत ते म्हणतात लास्ट, असं असं करता 8-9 वर्ष झाले साहेब या धंद्याला, याच्यावर कोणतीच ऍक्शन झाली नाही आतापर्यंत.
ऐका तुम्ही, ऐकून.
कसं काय
आता आता आम्ही बोलतो, आता आम्हाला काय काय हिंड येणार, तुम्हाला दमदाटी करून मारणार, असं त्याच्या असं दोन चार जण म्हणजे आपोआप पसरले का तुम्हाला मारणार आहे ते, अशा काही गोष्टी घडत राहिल्या साहेब. आता तुम्ही आले तिथं, तुम्ही त्यांना विचार मला लास्ट इथून पुढे
ठीक आहे, माझ्या पद्धतीने करू द्या, बघू.
नाही नाही, ऐका ना साहेब, तुमच्या पद्धतीने तुम्ही ऍक्च्युली असे कठोर काहीतरी कायदे कलम त्यांच्यावरती लावा
आता काय कायदा कलम तयार करणं हे माझं काम नाही.
बरोबर आहे, हा.
आता ही जी दारूची कारवाई असे, याच्यात ना धड अटक करता येत ना काही. ओके?
बरोबर, हा, ओके.
त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
बरोबर. आता आता तुम्ही आले, तुम्हाला काय पाहिजे?
याच्यात जर कठोर कायदा झाला
पुरावा, बरोबर? हे काय पुरावा आहे ना, भेटला ना?
पुरावा आहे, ऐक ना, आता मी आता गुन्हा दाखल करणार.
बरोबर, ठीक आहे, हा.
आता याच्यात जर अटकेचे प्रोव्हिजन राहिले असते, मी याला अटक केलं असतं.
हा, बरोबर आहे.
अटकेचे प्रोव्हिजन नसल्यामुळे मला अटक करता येत नाही, पुढे त्याच्यात प्रतिबंध होत नाही. हा जर 10-15 दिवस मध्ये राहिला असता, याने परत केलं असतं काय?
बरोबर.
मग ह्या अडचणीत आमच्या बस.
नाही, पण एका बाबतीत तुम्ही येणार, तुम्ही 15 एक महिनाभर इफेक्ट पडणार, परत त्या ह्याच्यावरती काहीतरी कठोर निर्णय झाला पाहिजे बा असं.
निवेदन तयार केलंय.
तिकडे मैदानात चला.
सांग, थांब ना, बोलू नको.
ए, तुझं नाव काय?
बांडे.
होतं ना त्याच्यात आहे ना. खडकी कोण होतंय? बुद्रुक आहे का?
हे केलं का? यांना सांगितलं का बा उद्या आमच्या एका कमी जास्त सांगितलं?
ते म्हणून केस द्या येऊन तीन चार नावाचे केस देऊन टाका. आणि आता केस देऊन टाका.
एक नाही ना, एकाच उपयोग नाही ना.
मग ते विचार
सांगितलं ना सगळे हे कुठले?
रोहिदास रवींद्र.
कोण? सिस्टम
हे जरा वेगळे नाही.
नाही नाही, अशी नाही, पण इथून एवढा मोठा घेतला का माल बिल घरात जाऊन
पक्की माणसं
हा, पण
तेव्हा तेव्हा आम्ही दोन खोके पकडले.
अवैधरित्या दारू विक्री करीत असताना खडकी बुद्रुक या गावात पुता काळू बांडे हा व त्याचा मुलगा रविदास पुता बांडे हे मिळून आल्याने त्यांच्याकडे साधारणतः 80 रुपयाच्या 180 मिलीलिटरच्या 130 बाटल्या अवैधरित्या देशी दारू विक्री बॉबी या कंपनीच्या विक्री करत असताना मिळून आल्या. त्यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई अन्वये कारवाई करीत आहोत. सदर देशी दारूच्या बाटल्या या दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आल्या.
दिसला पाहिजे.